ए बिड्डा, कसा मग आमचा solapurचा गड्डा.
तर नमस्कार सोलापूरकर, तर मी आहे आता सध्या गड्डा यात्रामध्ये आणि आज आपण बघणार आहे की सोलापूरकर गड्डा यात्रेचा कसा आनंद घेत आहे. तर बघूयात सोलापूरकरांचे रिॲक्शन काय आहेत आपल्या गड्डा यात्रावरती. भावा, तुला solapurचा गड्डा फिरून कसा वाटला आज?
ए बिड्डा, कसा मग आमचा solapurचा गड्डा.
एकदम खतरनाक. कुठल्या राईड मध्ये बसला का नाही तो?
आ- आम्ही सगळ्या राईड मध्ये बसलेला आहे ना भावा.
कशामध्ये बसला, नाव सांग.
मोठ्या पाण्यामध्ये बसलेला आहे ना.
मग कसं वाटलं बसून तुला?
बसून लय भारी वाटलं.
भारी वाटलं का?
हा.
मग अजून काय खाल्ला का नाही तर पूर्ण गड्ड्यामध्ये?
गड्ड्यामध्ये ना भागता आपला दुवा बिस्किट.
तर भावा, तुला गड्ड्यामध्ये फिरून कसं वाटलं, एक्सपिरियन्स कसा होता तुझा?
मला गड्ड्यामध्ये फिरून एकदम भारी वाटलं. मी गगनचुंबी पाण्यात बसलेलो. पाण्यात बसल्यावर माझा मित्र उलटी केला त्या पाण्यामध्ये. त्यांनी द्यायला लागला आम्हाला शिव्या.
तुझा याने उलटी केला का? का रे भावा?
त्यांनी नाही, त्यांनी के- त्यांनी केला उल- उलटी त्यांनी.
अच्छा, तुमचा दुसरा मित्र उलटी केला, मग फुल शिव्या वगैरे घातला असेल तुला?
हा हो. हो, त्यांनी शिव्या घातला. त्याला सांगितलं इथं नीट राहा, solapur आहे, इथं इथं घराघरी डॉन आहे ते.
घरोघरी डॉलर असं म्हणलं का? मग बाकी अजून एक्सपिरियन्स काय, तुमचे पाहुणे वगैरे आले का नाही गड्ड्याला आपल्या solapurला?
हो हो, पाहुणे ते आलते, माझे मित्र आलते साताऱ्यावरनं, त्यांनी भेटायला. मी अकॅडमी आहे तिथनं मित्र आलते बघायला.
अरे वा, म्हणजे साताऱ्यावरून आपल्या solapurला गड्ड्याला आलतं स्पेशली.
हो, मित्र आलते. हा,
अरे वा, खूप छान गोष्ट आहे. भावा, तुला कसा एक्सपिरियन्स होता गड्ड्यामध्ये?
मला गड्ड्यामध्ये फिरून खूप भारी वाटलं आणि माझ्या मित्राला चक्कर येत होती. तो सध्या खूप अ, म्हणजे ह्याच्यामध्ये रडत होता. आम्ही त्याला हे करून खाली उतरला झालं.
ओके ओके,
सगळ्यात भारी ब्रेक डान्स मध्ये बसून भारी वाटलं आम्हाला.
ब्रेक डान्स मध्ये भारी वाटलं का? Okay okay, thank you so much भावा. चला, धन्यवाद धन्यवाद.
का वन हे करा.
हा हो, तर मामा, तुम्हाला गड्डा फिरून कसं वाटलं आज?
ते चांगलं वाटलं. ते आमचं महाराष्ट्रामध्ये ते सिद्धारामेश्वर ते मोठं जात्रा असं वाटतं आम्हाला. याच्यासाठी किती लोक येत आहे, कोणचा लोकाला बी काय त्रास काय तकलीफ होत नाही तिथं. हे जात्रेमध्ये ते सगळं पोलीस लोक बी व्यवस्थित काम करताय. इथं काय तर सग मोठं शहर आहे solapur, ते सगळं मिळून इथं ते एक नंदीचं एक पवडा एक कपडे कसं पण ते ते पांढरा असं कपडा बनवून ते नंदीकोल धरून असं जात्रा लई मोठं जात्रा करताय. ते पालखी गावात फिरताय. ते ह्याच्यासाठी आम्हाला वाटतंय सगळं आमच्या महाराष्ट्रामध्ये ते जात्रा चांगला वाटतं आम्हाला.
तर भावा, गड्डा फिरून कसं वाटलं, कसं होता तुझा आजचा एक्सपिरियन्स?
solapurचा गड्डा एक नंबर आहे. ही झुलो बिलो एक नंबर आहे. आम्ही बिजापूरचा या लागलो, एक नंबर आहे solapurचा गड्डा. अं, आम्ही बसलोय गड्ड्यामध्ये, एक नंबर लागले आम्हाला सगळे, खूप छान आहे. आम्ही बिजापूर पासून आलो, एक नंबर आहे गड्डा. काय पण बोलू, एक नंबर आहे गड्डा solapur.
तर राईड मध्ये वगैरे बसला कोणत्या?
बसणार की मोठ्या झुल्यावर बसणार मी आता.
अच्छा, तुला कसं वाटलं बाबा?
मला असं लागलं भावा, हे झुला गोल गोल झुला असं लागलं भावा.
तेच अच्छ- अच्छा लागलं का तुला?
एक नंबर झुला, सोलापूरचा गड्डा एक number.
Okay okay, thank you so much. तुला काय बोलायचंय बाबा? ओके, ठीक आहे, चला, thank you. तर काका, तुम्हाला गड्डा फिरून कसा वाटला? आज एक्सपिरियन्स कसा वाटला गड्डा फिरून?
पहिल्यांदा आम्ही शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या चरणी वंदन करून या परंपरेचे गड्डाबद्दल सांगायचं म्हणल्यावर आता मागील कितीतरी वर्ष हे गड्डा चालू आहे. मग प्रत्येक वर्षी गड्डा अभूतपूर्व वाढतच चालला आहे. मग गर्दी भरपूर आहे यावर्षी. मग अक्षता सोहळासुद्धा एकदम व्यवस्थित पार पडलेले आहेत. व विशेष म्हणजे यावेळी ते खेळणी वगैरे भरपूर आलेले आहेत. मग लोक भरपूर प्रतिसाद द्यायला येतात.
Okay, thank you.